दादा कोंडकेनी लिहिलेली एक गवळण मी सादर करते रंगपंचमीच्या निमित्ताने. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, बोटे मोडितो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, बोटे मोडितो. यमुनेच्या तीरावरी जमवून पोर सारी, यमुनेच्या तीरावरी जमवून पोर सारी, रंगमध्ये रंगून जाई सावळा श्रीहरी, सावळा श्रीहरी. रानामध्ये धरुणी गाई धार काढितो, रानामध्ये धरुणी गाई धार काढितो, मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, बोटे मोडितो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, बोटे मोडितो. देवकीच्या पोटी आला यशोदेने पाळिला, देवकीच्या पोटी आला यशोदेने पाळिला, राधिकेच्या प्रेमासाठी रास क्रीडा खेळला, रास क्रीडा खेळला. गोपाळाच्या ताटामध्ये लोणी वाढतो, गोपाळाच्या ताटामध्ये लोणी वाढतो, मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, बोटे मोडितो. वृंदावनी खेळे कान्हा राधिकेच्या संग, वृंदावनी खेळे कान्हा राधिकेच्या संग, मारुनी पिचकारी भिजवितो अंग, मारुनी पिचकारी भिजवितो अंग. लाडे लाडे राधिकेची वेणी ओढतो, लाडे लाडे राधिकेची वेणी ओढतो, मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, बोटे मोडितो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो. मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, बोटे मोडितो. वाजवितो बंदी ताना होऊनिया दंग, वाजवितो बंदी ताना होऊनिया दंग. घरोघरी आनंदाने उधळीतो रंग, उधळीतो रंग. रंगामध्ये रंगुनी कान्हा खोड्या काढितो, रंगामध्ये रंगुनी कान्हा खोड्या काढितो. मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, बोटे मोडितो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो. मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, बोटे मोडितो. मोठेपणी कृष्णाने तर कहरच केला, मोठेपणी कृष्णाने तर कहरच केला. बहिणीसाठी धावूनी भाऊ भाऊराया आला, बहिणीसाठी भाऊराया धावूनी आला. द्रौपदीच्या अब्रूसाठी साडी धाडतो, द्रौपदीच्या अब्रूसाठी साडी धाडतो. मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, बोटे मोडितो. मथुरेत कंस मामा बोटे मोडितो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो. मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, बोटे मोडितो. यमुनेच्या तीरावरी जमवूनी पोर सारी, रंगामध्ये रंगून जाई सावळा श्रीहरी, सावळा श्रीहरी. धन्यवाद.